वाळवा तालुक्यातील काळमवाडी इथं 11 जिल्हा परिषद व 22 पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. हा शुभारंभ आमदार जयंत पाटील, जिल्हा बँक अध्यक्ष दिलीपराव पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक, सत्यजित देशमुख त्याचबरोबर इतर मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी जयंत पाटील म्हणाले की गावचे गटतट विसरून सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
ज्या ज्यावेळी आपण काळम्मा देवीचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणाहून निघालेलो आहे, त्यावेळी आजपर्यंतच्या मागच्या 30-35 वर्षात एकही निवडणूक आपण पराभूत झालेलो नाही. हे या जागेचं आणि या देवाचं, या देवीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून त्या काळम्मा देवीचा आशीर्वाद घेऊन आपली सुरुवात होत असताना आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की यावेळी बराच काळजी घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊन आपण निवडणूक जर व्यवस्थित केली तर जवळपास 11च्या 11 जागा आपल्या निवडून येऊ शकतात, अशी अवस्था जवळपास सर्व मतदारसंघात आम्हाला आढळली.